नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गेल्या 5 महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. 27 तारखेला मुंबईमध्ये आरक्षणाची घोषणा झाल्यानंतर मनोज जरांगे नगर शहरात पहिल्यांदा आले. ते नगरमध्ये आल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत केलं.
मंत्री छगन भुजबळ यांनी अधिसूचनेविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. काय सांगाल या संदर्भात?
जाऊ द्या त्याला, एकदा जाऊ द्या, मग त्याच्या लक्षात येईल पुढं काय. नाविलाज आहे आमचा सुद्धा. त्याला जर तसं करायचं असेल, आमचं हक्काचं आरक्षण आम्ही खूप वर्षानंतर हे भांडून मिळवलंय, लढून मिळवलंय, संघर्ष करून मिळालंय. त्याच्या पाठीमागं त्याग आहे, त्याच्या पाठीमागं खूप बलिदान आहे, त्याच्या पाठीमागं खूप केसेस झालेले आहेत, त्या पाठीमागं विद्यार्थ्यांचं खूप वाटोळं झालेलं आहे. आम्ही हे लढून लढून जीवाची बाजी लावून आता मिळवलंय आणि त्याला जर पुन्हा एकदा आमच्याच पोरांच्या अन्नात विष घालायचं असेल तर आमचा नाविलाज आहे, आम्हालाही मंडल कमिशन चॅलेंज करावं लागणार. ओबीसीचं सगळं आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे, आमचा नाविलाज आहे.
दुसरीकडे ओबीसी नेत्यांची काल बैठक झाली, यामध्ये अधिसूचना रद्द करा, प्रमाणपत्राला स्थगिती द्या असं त्यांनी एक मागणी केली आणि कुठेतरी या अधिसूचनेविरोधात महाराष्ट्रभर यात्रा देखील काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
यात्रा काढणे ते जत्रा जाऊन तिकडे खात बस, काही आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं. फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं जर ते करायला लागला, आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळं करायचं नाही, गोरगरिबांच्या लेकरांच्या अन्नात माती घालायचं नाही. पण ते जर आमच्या अन्नात माती घालत असेल तर तुमचं वाटोळं त्याच्यामुळं व्हायलंय, हे तुम्ही ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या सगळ्यांना समजून घ्यावं. ना विलाजानं ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे, कारण त्यांचासुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही. आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचंही पूर्ण देशातलं 27 ते 27% आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं. आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात, त्यामुळं आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत. त्यामुळं आमच्या ह्याच्यात त्यांनी माती घालण्याचा प्रयत्न करू नये. हे ओबीसी गावखेड्यातल्या बांधवांनी त्याला समजून सांगावं, नसता ना विलाजानं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करून ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे.
पाटील, छगन भुजबळांचं म्हणणं आहे की सरकारने दबावाखाली निर्णय घेतला.
आता याच्यामध्ये
अहो, सरकार म्हणजे का लहान लेकरू आहे का म्हणून दबाव आला आणि ते घाबरलं आणि घेतलं. रास्त मागणी आहे आणि संख्या तशी, संख्या करोडत आहे. याचा अर्थ सरकारनं वेदना ओळखल्यात लोकांच्या आणि नोंदी शासकीय सापडल्यात. याचा अर्थ मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात आहे.
सरकार काय येडं आहे बारीक लेकरू त्याला दबावात आणायला? काय पण बोलतं ते, ते ओबीसीचा गोरगरिबांचा वाटोळं करून टाकील, त्यांचंही आरक्षण रद्द करून टाकीन तो, त्याशिवाय तो गप्प बसत नाही, कारण तो संपलेला आहे, त्याचं पूर्ण कुटुंब त्यांनी संपवलंय असंच करून करून लोकांचं खाऊन खाऊन. आता तो जेल भोगून आलाय, हे सगळे लेकरं त्याच्या घरातले पाठवीन आणि ओबीसी बांधवातले गावखेड्यातले लेकरं सुद्धा ते उपाशी मारेन आरक्षण रद्द करून, कारण त्याचंही आरक्षण रद्द होऊ शकतं. मग
आता याच्यामध्ये कुठेतरी ओबीसी मध्येच दोन गट पडताना दिसत आहेत. ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा हा वाटेकरी झाला असा भुजबळांचा आरोप आहे, तर तो दुसरीकडे ओबीसी महासंघाचे अध्यक्षच त्याला विरोध करताय, कसं बघताय याकडे?
नाही, त्यांचं बरोबर आहे तावडे भाऊंचं, तायडे भाऊंचं, कारण त्यांचं असं तायवाडे यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या नोंदी सापडल्या, त्यांना द्यावं लागणार आहे. तुम्ही किती विरोध केला तरी मराठी आरक्षणात जाणार आहे, त्याच्यापेक्षा विरोध न केलेलाच बरा ना. आणि याचं उलट असतं कधी बी, खरं असलं तरी खोटं म्हणायचं, म्हणजे लोकांची जमीन असली तरी हे म्हणतो माझीच आहे. काही दिवसानं ते कशावर बी म्हणणार हे माझंच आहे, आणि थोड्याच दिवसात ते पागल होणार, एखाद्या बार टुपकून वर जातं का काय गेली, इतकं बधीर झालंय ते, ते कशावर काहीही म्हणता येते, त्याला कळत नाही कशाला राहते ओबीसी बांधव, त्याला माहिती आहे हे वाद लावीन, आता 100% वाद लावणार ते, आणि तो मोकळा होणार आहे बाजूला राहून. कारण ओबीसी त्यांनी जर आमचं चॅलेंज केलं तर आम्हाला नाही वेळा जाणं ओबीसी आरक्षण चॅलेंज करावं लागणार आहे. आणि ओबीसी बांधव हुशार आहे, त्यांना माहिती ओबीसी आरक्षण चॅलेंज होतंय, ते पण उडणार, कारण आमच्याच लेकरात वाटलं झालं आम्ही कसा विचार करायचा, त्यासाठी त्याला समजून सांगा. मग
यामध्ये फडणवीस म्हणतात की सरसकट मागण्या, सरसकट निर्णय झाला नाही.
ओबीसीचे छगन
आज फडणवीसांचं स्टेटमेंट येते, त्यावर काय सांगा?
त्यांचे स्टेटमेंट मी नाही ऐकलं, परंतु ज्यांचे नोंदी मिळाल्यात ते 57 लाख आहेत. 57 लाख मराठ्यांचं तर आज या आंदोलनामुळे कल्याण झालंय. 57 लाखाच्या परिवाराला 5-5 जरी दिले तरी 2 करोड मराठा आजच आरक्षणात गेलेला आहे. आता राहिले नोंदी मिळाल्या नाहीत ते, त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा त्या मराठ्यांसाठी कायदा पारित झालाय. सगळे मराठे मराठवाड्यासह महाराष्ट्रातले सगळे मराठे आरक्षणात जाणार, 100% खात्रीने सांगतो.
भुजबळांचं आता कुठेतरी नारायण राणे देखील विरोध करतायत. सरकारने घेतलेला निर्णय याला असहमती त्यांनी दर्शवली आहे, तसंच त्यांनी ट्विट पण केलं होतं आणि पत्रकार परिषद पण घेतली. कसं बघतात नारायण राणे स्वतः?
याचा अर्थ असा मराठ्यांनी समजायचा की हा कायदा पोरं मुंबईला गेले ही सोपा नाहीये, ही कायदा बनून आले याचा अर्थ हा कायदा मोठा आहे. इतक्या संख्येनं जर महाराष्ट्रात त्याला विरोध व्हायला लागला याचा अर्थ असा आहे की कायदा पक्का आहे आणि खूप मोठा आहे. 70 वर्षानंतर मराठ्यांसाठी झालेला हा पहिला कायदा आहे की ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत ते सुद्धा आरक्षणात जाणार आहेत. मराठ्यांनी या विरोधाला चांगल्या पद्धतीनं मनात रुजून घ्यायचं की हा कायदा पक्का आहे, पोरं गेलेत मोकळ्या हाताने वापस नाही आले, आरक्षणच घेऊन आले असंच मनात समजायचं. यांना काय विरोध करायचा करू द्या, मी लढायला सज्ज आहे.
पंकजा मुंडे म्हणतात की एक ओबीसी लाख ओबीसी तुम्ही म्हणणार का, त्यावरती काय मत आहे?
म्हणूनच सगळे मराठी आरक्षणात गेल्यावर त्यांनी आता राहिलेल्या मराठ्यांना आरक्षणात ओबीसीत घेण्यासाठी प्रयत्न करू लागावेत.
नगरमध्ये सभा होणार आहे 3 तारखेला ओबीसीची. आता जर बघितलं तर भाजपचे नेते आपल्याला देखील जल्लोषामध्ये आपल्या सहभागी होत होते आणि त्या सभेमध्ये देखील ते सहभागी होणार. उदाहरणार्थ राम शिंदे इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी जल्लोष ते केला मराठा आरक्षण मिळाल्यानंतर, मात्र त्या ओबीसी मेळाव्याला देखील ते हजेरी लावणार आहे.
हे बघा, कोणी कार्यक्रम घ्यावा कोणी नाही घ्यावा या मताचा मी नाही, कारण लोकशाहीने अधिकार दिलेले कार्यक्रम घेतले पाहिजे, पण त्याच्यासारखे आम्ही नाही. ते जे येवल्याचं इकडे तिकडे हिंडत आहे त्याच्यासारखे आम्ही नाहीत की त्यांनी घेतला म्हणजे आम्ही घ्यायचं, आम्ही त्यात मोडत नाही. ते झालेले बधीर आता, ते काही खातं नाही पितं नाही, त्याला वाटतं हे मराठी आरक्षणात गेले. त्याचं स्वप्न काय होतं, मराठी आरक्षणात येऊ द्यायचे नाही, ते दंडच थोपटायचं. आत्ताच 2 करोड मराठी आम्ही आरक्षणात नेऊन घातले, आता थोडे राहिले ते बी चालले, ते झाले पागल. त्याला वाटतं मग काहीच ही व्हाय नाही आता, कारण तो जी जर नेतच खराब आहे. आमचं सांगू तुम्हाला, कालचा कायदा पारित झाला ना, त्याच्यामध्ये ओबीसी बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे. मग मी बोललो असतो तिथं, आरक्षणासाठी लढाई आम्ही केली, चला उडवा हे इथून, काय संबंध यांचा. आमची तुझे इतकी नियत खराब नाही आहे. आम्हाला वाटतं गोरगरीब ओबीसी बांधवांचं NT व्हीजेएनटीचं कल्याण होतं आणि होऊ द्या ना, आपलं काय चाललंय, होऊ द्या, आपलंही होईन त्यांचं, तसं त्याचं नाही आहे. त्यामुळे ते झालेलं आहे पागल, त्याच्यामुळे हे नाही का त्याच्या नादी लागू नये, ही माझी ओबीसी नेत्यांना विनंती, ते आम्ही आहेत ते जाणारच आहेत ओबीसी आरक्षणात, तुम्ही विरोध करू नका. त्याचा ऐकून ते गोळ्यावर आलेला आहे.
ओबीसी नेते आता राजीनामा देण्याची पण मागणी करतायत त्यांना की तुम्ही राजीनामा देऊन
तो राजीनामा द्यायला लावीन, यांचं वाटोळं करेन, यांना ऊस तोडायला पाठीन, पुन्हा हे जेलला जाऊन बसन, तिथं परत कांदे खातो मग तुम्ही मध्ये जाऊन परत कांदे खाईन, हे बिघाडेल, हे त्याच्या नादी लागू नका ओबीसी बांधवांनी.
त्यांचं म्हणणं आहे की माझ्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची यांना चिंता काय आहे?
कोणाला? आणि आम्ही का आधी म्हणलं तुला तसंच गळ्यात घाट टाकून हिंड नका वर बी तू, आम्हाला काय करायचं, तू तसाच हिंड.
पाटील, यामध्ये आतापर्यंत राजकारण झालं, संघर्ष झाला, ही विजय यात्रा झाल्यानंतर घरच्यांना बघितल्यानंतर कुटुंबाची तुमच्या भावना काय होत्या जेव्हा तुम्ही घरी आंतरवालीला पोहोचलात? कारण तुम्ही ठरवलं होतं की मी विजय करूनच येणार आहे, काय भावना होत्या तुमच्या सर्वांच्या?
नाही, मराठा समाजाला मी जाताना शब्द दिला होता की आम्ही येताना आरक्षणच घेऊन येणार, आरक्षण घेऊन येणार. आम्ही समाजानं गुलाल उधळला, परंतु मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं आणि मुंबईमध्ये सुद्धा सांगितलं, राजपत्र हातात घेतल्याच्या नंतरही मी सांगितलं अध्यादेशाच्या नंतर की या कायद्याच्या अंतर्गत सगळ्या सोयऱ्यांना एका जरी प्रमाणपत्र मिळालं एकाला, ज्या दिवशी माझ्या हातात ते पत्र पडल, आता झाली दिवाळी, पत्र हातात पडलं होणार आहे महादिवाळी, आणि मग बघा तुम्ही गुलाल आणि विजय सभा कशी असते. तोपर्यंत तो कायदा खेचून आणला, ते आरक्षण खेचून आणलं म्हणून तो गुलाल होता, म्हणून ती दिवाळी होती. आता होणार आहे दिवाळी, महादिवाळी आणि गुलाल आणि विजय सभा, ती या जो कायदा झाला सगळ्या सोयऱ्यांचा, ज्या मराठीच्या नोंदणीत त्यांना एक पत्र हातात पडलं की तुम्ही मराठ्यांची फक्त विजय सभा बघा. तुम्हाला सांगितलं होतं मी, देशात तितके लोक मुंबईत घुसले नाही तितके घुसते, जगात सभा झाली नसेल अशी विजय सभा होणार आहे, लक्षात राहू द्या आपला शब्द.
ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नका, बाकी काय कारवाई करायची करा, असं ते वारंवार सरकारला ठणकावून सांगतायत.
चला,
काय सांगणार छगन भुजबळ?
कोण पण तू काय ठणकेतून ठुणकेतो तू तुला बघ ना, तोच तुला सूचना काय गेले मराठा आरक्षणाचा आता काय ठणकेतो काय ह्याला? आणि तो अजितदादाचा कार्यक्रम करीन असं करून करून ते सगळं फडणवीस साहेबाचं सरकार डॅमेज करीन, शिंदे साहेबाचं करीन. ते प्युअर बधीर झाले. ते काही म्हणतं एकाएकीच एकाएकी ते मी म्हणतो बिगर आंघोळीच पळून एका दिवसांनी त्यानं डांबरी डांबरीने आता कागद गोळा करीत.
दादा, कुटुंबाबद्दल
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे सरकार एक एक एक
नाही, मी कुटुंबाकडे गेलो नाही, 1 तारखेला जाणार.
त्यांच्या भावना काय तुम्हाला बघितल्यानंतर?
शेवटचा प्रश्न, ओबीसी छगन भुजबळांना ओबीसीचे जे बाकीचे नेते आहेत ते छगन भुजबळांना म्हणतायत की इकडे तुम्ही विरोध करताय, सरकारच्या विरोधात बोलतायत आणि राजीनामा सुद्धा देत नाही, तर भुजबळांनी आता राजीनामा द्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
सगळे सगळे आनंदी आहेत, कारण हा उत्सव त्यांना खूप दिवसानंतर मिळाला आरक्षण. मला काय वाटत नाही, त्याने ठेवला तरी मला काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे दिला तरी फरक पडत नाही. तू काहीही कर, आणखीन 25 पदं घे तरी मी मराठा आरक्षणाच्या विरोधाला सोडणार नाही. मी त्याला एकदा चॅलेंज केलं होतं, धनगर बांधव तुझ्या कार्यक्रमाला येत आहेत लाखानं, त्यांच्या आरक्षणाच्या बद्दलची तुझी भूमिका काय, आणखीन सांगितलं नाही. धनगर बांधवांनी आणि वंजारी बांधवांना ओळखू घेतलं, उपयोग करायला लागला, आपला वापर करून घ्यायला लागलाय. म्हणजे इतका स्वार्थी माणूस आहे, त्याच्या केशी मागं करून घेतले त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन, पण त्याने आरक्षणाबद्दलची भूमिका नाही घेतली. त्यामुळे काय टेन्शन घ्यायची गरज नाही आम्हाला त्याची. किती मंत्री होय म्हणा तू, तो राष्ट्रपती बी झाला तरी त्याला सुट्टी नाही, मराठा आरक्षणच मिळवणार आणि ते बी मिळवलंय. आता राहिले अंमलबजावणी, ते साधा विषय आमच्यासाठी, ते आम्ही मिळवणार आणि विजय सभा घेऊन गुलाल पुन्हा उधळणार आणि पुन्हा महादिवाळी होणार. धन्यवाद.
अगदी अगदी एक शेवटचा प्रश्न, संतोष यादव सरांच्या घरी तुम्ही आलेला आहात, किती मदत झाली होती? कारण या नोंदी शोधण्यासाठी संतोष यादव सरांनी
कारण निम्म्या रात्री ते तुमच्या सोबत आम्हाला दिसलेत लाईव्ह मध्ये.
खूप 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 मदत झाली त्यांची. त्यांनी जिथं सापडत नाही, जिथं नाही म्हणले की तिथं ते घुसलेच. एखादा म्हणला की इथं नाही, नोंदी नाही सापडत, त्यांनी ते सापडल्याच म्हणून सापडले. कारण आम्हाला सगळ्या टीमला ते आंदोलन बियाणा चॅलेंज स्वीकारायची सवय. एखादा म्हणला का आम्हाला पहिले नाही म्हणायची मराठा आरक्षण मिळत असतं का, हे पोरग काही सांगत, मग चॅलेंज स्वीकारायची सवय आम्हाला. चॅलेंज स्वीकारला आरक्षण आणून दाखवू. 57 लाखाला आतापर्यंत दिले, आता राहिलेल्या सगळ्या करोडो मराठाला आरक्षण देणार, तशी आम्हाला सवय. ते तर कुठं नोंदी नाही म्हणला की ही पिशी घेऊन निघालेच. चलो धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.